ST बस, विमान, नेत्यांना सर्व सेवा फुकट. जणू त्यांची परिस्थिती झाली आहे बिकट. मला सांगा हे पुढारी काय घेतात विकत? मला सांगा हे पुढारी काय घेतात विकत? गाडीसोबत ड्रायव्हर मिळतो, घरासोबत चाकर. आपल्या पैशावर आपला नेता फुकट खातो भाकर. त्यांच्या फोनचं बिलसुद्धा आपण असतो भरत. जो केवळ एशीत बसून सह्या करतो ना, त्यांच्यासाठी कोणीतरी उन्हात असतं मरत. यांचा किती असतो तामजाम, त्यांच्यासाठी ट्रॅफिकसुद्धा केली जाते जाम. यांचा किती असतो तामजाम, त्यांच्यासाठी ट्रॅफिकसुद्धा केली जाते जाम. त्यांना कुठेही डायरेक्ट एंट्री, बिलकुल नसते लाईन. त्यांना कुठेही डायरेक्ट एंट्री, बिलकुल नसते लाईन. बाकी नागरिकांनी भरत राहायचे जागोजागी फाईन. मी म्हणते ही नेत्याला खास वागणूक कशासाठी? मी म्हणते ही नेत्याला खास वागणूक कशासाठी द्यायची? त्यांनी स्वतःला एवढी स्पेशल ट्रीटमेंट कशासाठी घ्यायची? यांनी हिंडायचं फिरायचं करत राहायचं पाप. यांनी हिंडायचं फिरायचं करत राहायचं पाप, तरी आयुष्यभर असतो यांना टोल वगैरे माफ. बाकी सामान्याच्या वाट्याला पावलोपावली टेन्शन, त्यांना मात्र मिळत राहणार काडी लागेपर्यंत पेन्शन. इकडं बिना अनुदानित शाळातला शिक्षक 10-15 वर्ष बिनपगारी शिकवतो. म्हणजे देशाच्या भविष्यासाठी कुणीतरी अक्षरशः आपलं घर लावतं पणाला, तिकडं कुणीतरी अक्षरशः घर लावतं पणाला, आणि तिकडं आमदार खासदार यांनी स्वतःच्या पगारात स्वतःच वाढ करून घेतली. तेव्हा जराशीही कशी वाटली नाही कुणाला? इथं पिढ्यानपिढ्या घडवायचे जसे होत असतील हाल, तर मला सांगा देश घडवायला अन देश वाचवायला शिक्षकाखेरीज दुसरी आहे कुठली ढाल? पण देशाचं कुणाला पडलं? नुसतं पदांचा वापर करून स्वतःचं भरत राहायचं घर. निवडून आल्यावर 5च वर्षात यांच्या संपत्तीचे मजले कसे जातात वर? अशी होत असते आपल्या डोळ्यादेखत लूट. बघा प्रोसेस कशी असते. नखावरची शाई जशी हळूहळू पुसते. बघा प्रोसेस कशी असते. नखावरची शाई जशी हळूहळू पुसते. सत्ता बदल होते, नखं पहिल्यासारखी होतात, पुन्हा चीड येते, पुन्हा निवडणुका येतात, मग नवी माणसं हातावर नव्या तुरी देतात. आता हातात आता होतात EVMमध्ये घोटाळे, म्हणून तर मतदान वेगळे होतं आणि निकाल वेगळे येतात. मग पुन्हा नवी गाजर, पुन्हा नवी स्वप्ने. मग पुन्हा नवी गाजर, पुन्हा नवी स्वप्ने. हमें क्या मिलता फिर वही दिन अपने, हमें क्या मिलता फिर वही दिन अपने. ज्या पतसंस्था, दूध संघ, कारखाने दिसतात, सगळ्यांचे मालक मला सांगा कोण असतात? अहो, म्हणून तर ही खोऱ्यानं पैसे ओढतात ही लोक, नाहीतर यांना कुठं असतं आपल्यासारखं डोकं? सर्रासपणे जवळजवळ सगळ्या टेंडरमध्ये यांची टक्केवारी ठरलेली आणि आपली लोकशाही केवळ यांनी गिधाडासाठी घेरलेली. पण मुख्य खुर्चीवर नेत्यानंतर नेत्यांचीच मुलं, लायकी असो अथवा नसो, त्यांच्या पायाखाली असतात फुलं. अहो, आझाद मैदानात 18 दिवस झाले आमचे गोर गरीब मुलं बसून आहे. फक्त 10,000 पगारावर नोकरी करायला तयार आहे. सरकार कुठं झोपला जरा लक्ष द्या त्यांच्याकडं. सरकार कुठं झोपला जरा लक्ष द्या त्यांच्याकडं. कारण निवडून आणणारे आम्हीच हो आणि खाली बसवणारे आम्हीच हो. खुर्ची भेटली फक्त आमच्यामुळे. म्हणून म्हणतो, आमचा युवा कार्य प्रशिक्षणार्थ्याचा लवकरात लवकर विचार करावा.